तर तलाठी भरती परीक्षेच्या निकालावरून विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी चौकशीची मागणी केलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरपणे काम करते हे स्पष्ट होत आहे. तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे. या संपूर्ण घोटाळ्याची एसआयटी चौकशी करा अशी मागणी वडेट्टीवारांनी केली आहे. बघूयात वडेट्टीवारांनी सोशल मीडिया एक्स वरून काय आरोप केलेत. ट्विट बघा वडेट्टीवारांचं. तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे. या संपूर्ण घोटाळ्याची एसआयटी चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे असं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरतेनं काम करते आणि सत्ताधाऱ्यांनी पदभरतीचा कसा खेळखंडोबा करून ठेवलाय हे स्पष्ट होतंय.